नमस्कार मंडळी, कशा असास? मजेत ना? तुमचं माझ्या किचनमध्येच म्हणजे Prajkta's Home Kitchenमध्ये स्वागत असा. आज आपण करतोय चवळीची भाजी, ते पण वांग घालून, आणि एकदम साधी आणि सोपी भाजी आहे, कोणालाही हमखास लगेच जमणारी भाजी आहे. तर मग आपण चला मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. चला तर मग आता आपण सुरुवात करूया आपल्या चवळी आणि वांग घालून करणारी एक भाजी आहे मी. ही चवळी मी रात्री पाण्यात भिजत घालून ठेवलेली आणि ती छान भिजली आहे. मस्त रात्रभर भिजत घातलात तर चांगली भिजतात ती. आणि त्यात घालणार आहे मी वांग. हे वांग हिरवी वांगी आणली, तुम्हाला जांभळी भेटली तरी चालतील, कोणती दुसरी वांगी घातलात तरी चालतील. आणि त्याच्यासाठी फोडणीचं साहित्य दाखवते, फोडणीला काय लागणार तर मोहरी, कांदा आणि टॅमॅटो. ही भाजी मी सोप्यात सोपी तुम्हाला करून दाखवते. ही मा आपल्या भाजक्या वाटपात पण करता येते, पण मी ही जी दाखवणार आहे ती आचारी पद्धतीची आहे, म्हणजे बाहेर लग्नकार्यात वगैरे काही ठिकाणी केली जाते ना, त्याच्यामध्ये एकदम सोप्यात सोपी पद्धत दाखवली जातात, तर ती मी तुमका दाखवते कारण ती लगेच होत आहे. आता त्याच्यासाठी मी वापरलं आहे पाच सहा चमचे सुका खोबरा, आलं लसूण आणि कोथिंबीर. ह्यांचा फक्त वाटप करून घ्यायचं आहे. कोथिंबीर, खोबरं आणि आलं लसूण याचं वाटप करून घ्यायचं आणि हे नंतर मग हे परतून झाल्यानंतर त्याच्यात ते घालायचं. चला पुढची प्रोसेस मी दाखवते. आणि याच्यासाठी लागणारे आपले बेसिक मसाले आहेत, हळद आणि आपला मालवणी मसाला आणि धणे पावडर, पाहिजे असेल तर गरम मसाला. बस आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आधी मी ह्याचं आधी वाटण करून घेणार आहे. त्या मिक्सरच्या भांड्यात आलं, लसूण, कोथिंबीर आणि सुकं खोबरं. हे ना तुम्ही म्हणाल की ओलं ओलं खोबरं पण चालेल, पण ह्याच्यामध्ये ना सुका खोबरं असतं ना, त्याच्याने जरा चव पण मस्त येतात. तर ह्या एकदम आपण असं बारीक वाटून घेऊया. वाटण आता आपलं वाटून झालं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. फोडणीला आता सुरुवात करूया. गॅस पेटवून घेते. गॅसवर मी लंगडी तापत ठेवलं आहे, त्याच्यात आता आपण तेल घालूया. तेल तापला की आपण फोडणी करून घेऊया. तेल जरा तापान दे.
तेल तापले आपलं, आता मोहरी टाकले, आता कांदे टाकले. झटपट रेसिपी आहे, कोणीही करू शकता. तुमची मुलं काय एकटी रवतात ना हॉस्टेलवरती वगैरे, त्यांका पण ही बरी पडतली, करूक सोपी, जास्त घाट घालूचो नाही. हे आमच्या पद्धतीत पण आम्ही करतो, चवळी आणि बटाटा घालून करतोय मी पण. आज म्हटलं जरा वेगळ्या पद्धतीची तुमका सोप्यात सोपी पद्धत करून दाखव. मी ही वांगा आणि बटाट्यामध्ये पण फक्त करतोय असा वाटप घालून. त्याच्यात तुम्ही पाहिजे तर बटाटा पण घालू शकता, ज्यांना बटाटा आवडतो त्यांनी बटाटा घाला. कांदा थोडा लाल झाला, आता टॅमॅटो घालूया. टॅमॅटो आणि कांदा थोडा नरम होण्यासाठी थोडंसं मीठ टाकलं. जरा वेळ झाकण मारून ठेवूया, टॅमॅटो जरा नरम होतले. उघडून बघूया. टॅमॅटो आणि कांदा चांगला परतला. आता ह्याच्यात आपण मसाले घालून घेऊया. हळद, हे आमचा घरगुती मालवणी मसाला, तुमच्या तिखटाप्रमाणे घाला. जरासा गरम मसाला, हे चांगला परतून घेऊया. तर ह्याच्यात आपण वाटलेला वाटप होता ना, त्या घालून घेऊया. ह्या कसा कच्चा असता म्हणून ह्या चांगला तेलात पहिला परतून घेऊया.
या अशा प्रकारे करून बघा, आवडतली तुमका. आणि कोण कोण अशा प्रकारे करतात त्यांनी मग कमेंट करून नक्की सांगा. माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, वाटप चांगला परतून झाला आहे. बघा तेल वरती सुटलं ना, तर आपण वांगी आणि चवळी घालून घेऊया. मी बघा ही अशी मोठे बेस केलेले आहे, तुमका बारीक होई तर बारीक करू शकता, पण चवळी शिजेपर्यंत काय होता मग वांगी जरा जास्तच शिजून जातात, म्हणून मी ही अशी मोठी ठेवलं आहे. पण चवळी शिजवलेली नाही, फक्त भिजवून घेतलेली आहे. चवळी घालूया, जरा उकळी फुटता त्याच्यात आपण पाणी घालून घेऊया. म्हणजे कसं हे मी मिक्सरच्या भांड्यातच जरा होतं ना सगळं, त्याच्यातच पाणी घातलं आहे. हे आता दहा मिनटं आपण असंच झाकून ठेवूया, मध्ये मध्ये ढवळायचा, म्हणजे आपणाक कळता की कितपत शिजायची. आणि चवळी शिजली ना की मग भा गॅस बंद करू शकतो. थोड्या वेळाने उघडून आपण मीठ घालूया. आधी जरा चांगली उकळी फुटू दे त्याला. झाकण मारून ठेवते आता. मस्त उकळी फुटली आहे, शिजलेली नाही अजून, शिजा करूया, चांगले शिजू दे. अजून दहा मिनटं ठेवूया. आता मी फक्त दोन मिनटात फक्त उघडून बघलंय. अशी मध्ये मध्ये उग उघडून बघायची, ढवळायची आणि परत झाकून ठेवायची. मस्त वास येतो छान. आपण उघडून बघूया. मस्त उकळी फुटली त्याला, छान उकळता. या बघा टोच चालला. आपण हे वांगा पण शिजलं आहे, वांगा शिजला. पण आता हे बघा चवळी शिजली आहे, पण अजून जरा शिजाक होई, थोडा वेळ झाकून ठेवूया. आणि मी मीठ टाकले तर दाखवू विसरले, मीठ टाकलेलं आहे. आता परत झाकून ठेवूया, चवळी शिजेपर्यंत झाकून ठेवूया. मस्त कलर पण छान आलाय. बोलली ना घट्ट होता ही बघा, ग्रेव्ही घट्ट होता मस्त. वांगी तुमका अजून शिजूची असा तरी चालतात. आता आपण चवळी शिजली का बघूया.
चांगली शिजली आहे एकदम, पण जास्त शिजली की ती पीठ पीठ लागतं. एवढी बरोबर. आणि ह्या हे तुम्ही चपाती भाकरीबरोबर मस्त छान लागतं. आता आपण याच्यावर कोथिंबीर टाकूया. आपली भाजी तयार झाली. मिक्स करूया. झाली मस्त आपली भाजी तयार.